नाट्याचे नाव बंडूची इजार. बावाची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठायचं, शेतात जायचं, दिवसभरात काम आटपून घराकडे यायचं. घराकडे आल्यावर मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची, जेवायला घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळ्या रंगाची शिडशिडीत अंगकाठी. एके वर्षी पीकपाणी झालं. कुटुंबासाठी नवे कपडे घेतले, स्वतःसाठी इजार. धोंडूमामाने कपडे शिवले. खरं काय अंदाज चुकला ते तुम्ही पुढे पहा.
अरे रे, इजार जरा चार बोटं लांब झाली. आता चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडूमामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार, जरा चार बोटं कापून टाकं घालशील का?
अहो, सकाळी सकाळी काय आणि जेवण बनवायचे, हिताच्या शाळेत जायचे, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालशील का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय. तू मला आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालशील का?
ठेवू तिकडे तुझी ती इजार. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचा तुकडा पडल्यात.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी त्याचे इतकेही काम करू नये.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
उगा खेकसता पोरावर, एवढा राब राब राबतो पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच करावं गेलेलं बरं.
बंडू इजारीचे चार बोटे पाय कापतो व टाके दुमडून घालतो.
हो. मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
अगं बया, मी पण इथं चार बोटं कापली.
आणि मी पण.